I News.
Satana नगर परिषदेच्या दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी नामांकन दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी अखेर नगराध्यक्ष पदासाठी सोळा तर नगरसेवक पदासाठी दोनशे चोपन्न अर्ज दाखल झाले. विविध पक्षांनी आपल्या अधिकृत उमेदवारांना एबी फॉर्म दिले आहेत. मंगळवारी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर अर्जांची छाननी होणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना शिंदे गटाकडून हर्षदा राहुल पाटील, योगिता सुनील मोरे भारतीय जनता पक्षाकडून तर अर्चना दिनेश सोनवणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून अर्ज दाखल केलेत. तर समको बँकेच्या माजी चेअरमन रुपाली परेश कोठावदे, आशाबाई नितीन सोनवणे, डॉक्टर विद्याताई मनोहर सोनवणे आणि रोहिणी महेश सोनवणे यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केली आहे. राज्यातील तिन्ही सत्ताधारी पक्ष रिंगणात उतरल्याने चुरस वाढण्याची शक्यता आहे. अपक्ष उमेदवारांची भूमिका देखील लक्षवेधी ठरणार आहे. नगरसेवक पदासाठी एकूण दोनशे चोपन्न उमेदवारांनी अर्ज भरले आहेत. शिवसेना, भाजपा व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नगरसेवक पदाच्या उमेदवारांना एबी फॉर्म दिलेत, तर काँग्रेस व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने नगराध्यक्ष पदासाठी कोणताही उमेदवार न देता काही मोजक्याच जागांवर नगरसेवक पदासाठी उमेदवार दिले आहेत. छाननी व माघारीनंतर निवडणुकीचे खरे चित्र स्पष्ट होईल. मंगळवार दिनांक अठरा रोजी तहसीलदार कैलास चावडे, निवडणूक निर्णय अधिकारी आणि पालिकेच्या मुख्याधिकारी ज्योती भगत, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या उपस्थितीत अर्जांची तपासणी होणार आहे. छाननी प्रक्रियेसाठी पालिकेचा निवडणूक विभाग सज्ज असून पोलिसांकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.